Hi guys, very good morning. मित्रांनो, आज आपण कॅन या वर्डविषयी बोलणार आहे. कॅन म्हणजे काय, कॅन कधी वापरलं जातं, त्या संदर्भातला आपला आजचा व्हिडिओ आहे. चला तर व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर व्हिडिओला चालू करू. तर मित्रांनो, कॅन कॅन म्हणजे काय? शकतो, शकते, शकतात असा कॅनचा मराठीतला अर्थ. मित्रांनो, कॅन हे एक सहाय्यकारी शब्द आहे. कॅनचा कायम उपयोग क्रियापदासोबत वेगवेगळ्या काळातील वाक्य बोलण्यासाठी केला जातो. काही इतर शब्द वापरतात, त्या शब्दांना सहाय्यकारी क्रियापद असे म्हटले जाते. मित्रांनो, कॅन या सहाय्यकारी क्रियापदाचा मराठीत सर्वसाधारण अर्थ म्हणजे शकतो, शकते, शकतात असा होतो. मित्रांनो, कॅनसोबत कायम क्रियापदाचे कायम पहिले रूप येते, हे लक्षात ठेवा. कॅनसोबत कायम क्रियापदाचे पहिले रूप येते. मित्रांनो, कॅन या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग प्रामुख्याने योग्यता व्यक्त करण्यासाठी होतो. म्हणजे आपल्याला परवानगी घ्यायची असेल कोणती त्यासाठी, किंवा परवानगी द्यायची असेल त्यासाठी, शक्यता व्यक्त करण्यासाठी त्याचासुद्धा उपयोग केला जाऊ शकतो. चला तर आपण काही उदाहरणे आहेत ते तुम्हाला मी क्लिअर करतो, म्हणजे तुमचं कॅन कधी वापरायचा, केव्हा वापरायचा ही शंका तुमची क्लिअर होईल. चला तर काही उदाहरणे पाहू. आजचं आपलं पहिलं वाक्य, I can speak, मी बोलू शकतो. मित्रांनो, कॅन नंतर क्रियापदाचं पहिलं रूप घेतले शकतो, बोलू शकतो. I can speak म्हणजे मी बोलू शकतो. I can speak English, मी इंग्रजी बोलू शकतो. I can speak English, मी इंग्रजी बोलू शकतो. I can lift this box, मी हे पेटी उचलू शकतो. I can lift this box, मी हे पेटी उचलू शकतो. I can solve this problem, मी हे गणित सोडवू शकतो. I can solve this problem, मी हे गणित सोडवू शकतो. You can do this yourself, तू हे स्वतः करू शकतोस. You can do this yourself, तू हे स्वतः करू शकतोस. You can telephone me on this number, तू मला या नंबरवर फोन करू शकतोस. You can telephone me on this number, तू या तू मला या फोन नंबरवर कॉल करू शकतोस. He can be at home, तो घरी असू शकतो. He can be at home, तो घरी असू शकतो. He can come at any moment. तो कुठल्याही क्षणी येऊ शकतोस. He can come at any moment. तू कुठल्याही क्षणी येऊ शकतोस. Can you jump over this wall? मित्रांनो, वॉल म्हणजे भिंत. Can you jump over this wall? तू या भिंतीवरून उडी मारू शकतोस का? तू या भिंतीवरून उडी मारू शकतोस का म्हणजे can you jump over this wall? This news can be true. ही बातमी खरी असू शकते. This news can be true. ही बातमी खरी असू शकते. Can this news be true? हा मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे. Can this news be true? ही बातमी खरी असू शकते का? Can this news be true? ही बातमी खरी असू शकते का? Smoking can cause cancer. धूम्रपानामुळे कर्करोग होऊ शकतो. Smoking can cause cancer. धूम्रपानामुळे कर्करोग होऊ शकतो. How can I help you? मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? How can I help you? मी तुम्हाला कशी मदत करू शकतो? How can we avoid the repetition of this mistake? आपण या चुकीची पुनरावृत्ती कशी टाळू शकतो? How can we avoid the repetition of this mistake? आपण या चुकीची पुनरावृत्ती कशी टाळू शकतो? Who can do this? हे कोण करू शकतं? Who can do this? हे कोण करू शकतो? What can I do? मी काय करू शकतो? What can I do? मी काय करू शकतो? You can go swimming but get back before seven. तू पोहायला जाऊ शकतोस पण सातच्या आधी परत ये. You can go swimming but get back before seven. तू पोहायला जाऊ शकतोस पण सातच्या आधी परत ये. Can you do this in one day? आपण हे एका दिवसात करू शकतो. Can we do this in one day? आपण हे एका दिवसात करू शकतो. You can use a pestle and mortar to crush the spice. मसाला कुटण्यासाठी तुम्ही खलबत्ता वापरू शकता. You can use a pestle and mortar to crush the spice. मसाला कुटण्यासाठी तुम्ही खलबत्ता वापरू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे माझे डेली सकाळी व्हिडिओ अपलोड केलेले तुम्हाला पाहण्यास भेटतील.